नमस्कार, U K Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रस्तुत कथा काल्पनिक आहे याची नोंद घ्यावी. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग सात. सकाळी आध्या लवकरच उठून तिच्या रूममध्ये आली. तिची नजर बेडकडे गेली तर सम्राटला तिथे न बघून तिला हायसे वाटले. Thank God हे नाही तिथे. चल आध्या, लवकर आवरून खाली जा, नाहीतर हा सनकी परत तुला त्रास द्यायचे निमित्त शोधून काढेल. तिच्या बॅगमधून कपडे घेत ती बडबडत फ्रेश व्हायला निघून गेली. काही वेळातच आध्या शॉवर घेऊन बाहेर आली. नुकतीच आंघोळ केल्याने एका टवटवीत नाजूक फुलासारखी दिसत होती ती. ड्रेसिंगसमोर ती तयार होऊ लागली. तिने केसामधून कंगवी फिरवलेच की कंगवीमध्ये ब्लाऊजची दोरी अडकून दोरीची गाठ सुटून गेली. शीट, आता कसे बांधू हिला? वैतागून आध्याने कंगवी टेबलवर ठेवले. मोकळे केस असेच वर बांधून ती हात पाठीमागे नेत दोरी बांधण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिला बांधताच येत नव्हते. अक्षरशः हात दुखायला लागले तिचे. पहिले ही साडी नेसायला नाकी नऊ आले, त्यात हे ब्लाऊज. रोज साडी नेसलेच पाहिजे का? साधी कुर्ती लॅगिन्स पण अंगभर असते ना. पण नाही, घरंदाज म्हणून उगच ह्या रीती पकडून ठेवायच्या, त्याचा त्रास आम्हाला. आध्या मिररमध्ये बघतच वैतागून बडबड करू लागली. तेव्हाच दरवाजा ढकलून सम्राट आत आला. कदाचित नुकताच वर्कआउट करून आला असावा. अंगावर स्टायलिश सँडो, घामाने चिंब भिजलेला तो. त्याचे समोरचे केस कपाळाला चिपकले होते. खूप भारी दिसत होता तो. त्याला बघताच आध्याची भीतीने गळण उडाली. तिने लगेच मिररकडे पाठ फिरवून घेत त्याच्याकडे बघू लागली. तो तिलाच बघत आत आला. अशी काय बघत आहेस? तिचे मोठे डोळे बघून त्याने हातातील नॅपकिन टिपाईवर ठेवून सोफ्यावर बसत तिला विचारले. का काही नाही. तिने नजर झुकवली. सम्राट तिरक्या नजरेने तिलाच बघत होता. त्याने तिच्याकडे दुर्लक्ष करून रिलॅक्स होत सोफ्यावर रेलून बसला. पण आध्या जैसे थे नजर झुकवून हाताची चुडबुड करू लागली. तिच्या बांगड्यांच्या खणखण आवाजाने त्याचे तिच्याकडे लक्ष गेले. तिला सेम पोझिशनमध्ये उभे बघून जरा आश्चर्यच वाटले त्याला. काही प्रॉब्लेम आहे का? आर्मरेस्टवर हात ठेवून तिच्याकडे बघत त्याने विचारले. तिने नकारात मान हलवली. मग तुझी अशी तर इच्छा नाही ना की आम्ही तुला तयार करून द्यावे? तिला पायापासून डोक्यापर्यंत न्याहाळत सम्राट बोलला. अस्ताव्यस्त पदर, केसही नीट विंचरलेले नव्हते.
तरीही ती तयार न होता मान खाली घालून उभी आहे बघून त्याने उपहासात्मक विचारले. न नाही मी मी होते ना तयार, आध्या घाबरून बोलली. पण अजूनही तशीच उभी होती. तिचे विचित्र वागणे बघून सम्राट मात्र गोंधळला. तिच्याकडे दुर्लक्ष करून तो उठून त्याचे कपडे घ्यायला कबर्डजवळ गेला. तसे तिने जरा सुटकेचा श्वास घेतला. त्याने कबर्डचा दरवाजा उघडलेच की मिररमधून त्याची नजर ड्रेसिंगच्या मिररमध्ये दिसणाऱ्या आध्याच्या ब्लाऊजच्या दोरीवर पडली आणि त्याला काय ते समजले. सोबत ओठावर खट्याळ हसू फुलले. त्याने कपाटाचे दार लावून घेत तिच्या जवळ आला. बिचारी ती तिच्याच नादात तो जवळ आल्याचेही तिला कळले नाही. बायको, आम्ही काय म्हणतो, केव्हाची तू अशीच उभी आहेस तर आज ना आम्हीच तुला तयार करतो. सम्राट तिच्या पुढ्यात उभा होत बोलला तसे तिने दचकून त्याला पाहिले. तुम्ही तुम्ही इथे केव्हा आलात? ती कपाळावर आठ्या पाडून विचारू लागली. पण त्याने तिच्या प्रश्नाचे उत्तर न देता तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढले. सम्राट, हे हे तुम्ही काय करताय? सोडा मला. तुम्ही सारखे असे माझ्या जवळ येऊ नका. त्याला छातीवर दाब देत दूर करण्याचा प्रयत्न करत ती जराशी चिडूनच बोलली. सम्राट हसतच तिला बघू लागला. आम्हीही तुला सांगून थकलो बायको, आवाज खाली. आम्हाला उलटे बोललेले आवडत नाही आणि जवळ यायचे बोलशील तर आम्ही येणार. बायको आहेस तू आमची. तिच्या पाठीमागे हात नेत तिच्या डोळ्यात बघत सम्राट हसतच बोलला. ती एकटक त्याला बघू लागली. नेहमीसारखे ना त्याच्या शब्दात राग होता ना डोळ्यात. काहीतरी वेगळेच भाव होते त्याच्या डोळ्यात जे ती समजून घेण्याचा प्रयत्न करू लागली. तोही तिच्या घाऱ्या डोळ्यात बघू लागला. हात पाठीवर फिरू लागले तसे आध्या भानावर आली. सम्राट प्लीज, असे छेडू नका ना मला. त्याच्या डोळ्यात बघत आध्या हळूवार स्वरात विनवणी करू लागली. हतबल झालेली ती त्याच्यापुढे, पण जिद्दी तो माघार घ्यायला तयारच नव्हता. आमच्या जवळ येण्याने काही फील होते का? तिचे बांधलेले केस मोकळे करत तिच्या कानात पुटपुटला तसे तिच्या अंगभर शहारा उठला. तिने डोळे मिटून घेतले. तिला तसे बघून सम्राट गालातच तिरकस हसला. तिला मिठीतून दूर करत त्याने तिला मिररसमोर उभे करून टेबलवरची कंगवी उचलून तो तिचे केस विंचरून देऊ लागला तर ती हिप्नोटाईज झाल्यागत मिररमधून त्यालाच बघत होती. त्याने तिचे केस विंचरून भांगेत कुंकू भरून दिले. ती भरल्या डोळ्यांनी त्याला बघू लागली. आज त्याच्या स्पर्शात, त्याच्या वागण्यात तिला प्रयागची झलक दिसू लागली. तिची तयारी झाली तसे त्याने तिच्या डोक्यावर पदर घेतले. हम्म, झाले. सम्राट हसतच बोलला तशी आध्या भानावर आली. Thank you. नजर झुकवून आध्या बोलली. ओ हॅलो, थँक्यूने काम नाही चालणार. तुझ्या थँक्यूसाठी आम्ही मदत नाही केली तुला. सम्राट त्याच्या खऱ्या रूपात आला. मग? ती या सनकीला कपाळावर आठ्या पाडून बघतच राहिली. कोणी एवढे मुडी कसे असू शकते विचारच आला तिला.
तुला काय वाटले, आम्ही तुझ्याशी प्रेमाने बोललो तर तुला आम्ही त्रास द्यायचे सोडून देऊ? सम्राट हसतच बोलला. आध्या गोंधळून त्याला बघू लागली. तू रात्री मुद्दाम स्वराच्या रूममध्ये गेली ना? सम्राट बोलला तशी तिने नजर चोरून घेतली. अच्छा, म्हणजे आमचा अंदाज खरा ठरला तर मग त्याची पनिशमेंट तर तुला मिळायलाच हवी. तिला ड्रेसिंगला टेकवून तिच्या दोन्ही बाजूला हाताचे कुंपण घालून तिच्या डोळ्यात बघत सम्राट बोलला. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीवरून तुम्ही मला पनिश करणार का? आध्या पप्पी फेस करून त्याला बघू लागली. हो, आणि असे इनोसेंट चेहरा करून आमच्यासमोर येऊ नको. आम्हाला राग येतो असे चेहऱ्याचा. आता त्याच्या डोळ्यात हलके राग दिसू लागलेला तसे तिने अंग आकसून नजर चोरून घेतली. गुड, असेच आम्हाला घाबरून राहा. तर पनिशमेंट ही आहे, आजपासून आमची सगळी कामे तू करायचीस. सम्राट तिचे चेहऱ्यावर आलेल्या बटा कानामागे सारत बोलला. सगळी कामे म्हणजे? तिला धडकीच भरली त्याची डिमांड ऐकून. आम्ही सांगू ती सगळी कामे तू करायचीस. आम्ही कधीही कोणतेही काम सांगू शकतो, त्यामुळे तयार राहा या सगळ्यांसाठी आणि आम्ही नाही ऐकून घेणार नाही. तो धमकीच्या सुरात बोलला. आध्या भेदरून त्याला बघू लागली. कोणतेही म्हणजे काय? या सनकेचा काही भरवसा नव्हता तिला. तर आता आम्हाला आंघोळीला जायचे, आमचे कपडे काढून ठेव, आम्ही आलोच फ्रेश होऊन. आणखी एक, आम्ही बाहेर आल्याशिवाय तू इथून हलायचे नाहीस. आध्याला तिचे काम समजावून टॉवेल घेऊन सम्राट शीड वाजवतच बाथरूममध्ये निघून गेला. ओठावर मंद मंद हसू फुललेले. तो जाताच तिने मिररमध्ये स्वतःला पाहिले तर त्याने तिला व्यवस्थित तयार केले होते, तर तिची ब्लाऊजची दोरीही बांधली होती. नेमके तुम्ही कसे आहात सम्राट, काही कळतच नाही. आध्या स्वतःशीच पुटपुटली. तिने सुस्कारा सोडला आणि त्याच्या कपाटाजवळ गेली. कमाल आहे या सायकोची. स्वतःच बोलतो आमच्या वस्तूला हात लावायचे नाही आणि आज स्वतःच कपडे काढून ठेवायला सांगतो. आता कोणते कपडे काढून देऊ मी? परत त्रास देणार आम्हाला हे नको ते नको म्हणून. आध्या त्याचे कपाट उघडून त्याचे कपडे बघू लागले. सगळे व्हाईट ब्लॅक कलरचेच कुर्ता पैजामा अडकवले होते त्यात. तिने खालच्या सेल्फमध्ये पाहिले, तिथे टी शर्ट पॅन्ट्स होते. ती खूप कन्फ्यूज झालेली. या माणसाच्या आयुष्यात हे दोनच रंग आहेत वाटते. जेव्हा बघावं तेव्हा पांढरे कपडे घालून असतो, जसा काही कुठला नेता आहे. दिसायला तर गुंडासारखा दिसतो. काय तो कपाळावरचा टिळा, हातात एवढं मोठं कडं आणि सारखा तो नाकावरचा राग. कुठले काम करतो देवच जाणे. आध्या बडबड करत त्याच्या कपड्यांना बघू लागली.
तू अजूनही आमचे कपडे काढून ठेवले नाहीस? पाठीमागून त्याचा वैतागलेला आवाज आला तसे तिने घाबरून हातात येईल ते पांढऱ्या रंगाचा कुर्ता पैजामा काढून त्याला दिले. त्याने झटक्यात तिच्या हातातून ते ओढून घेत चेंजिंग रूममध्ये जाऊन कपडे बदलून आला. त्याने भरभर स्वतःचे आवरले आणि घाईने रूममधून बाहेर पडला. ते गोंधळूनच त्याला जाताना बघतच राहिले. नेमके काय सुरू असते यांच्या मनात काय माहीत. विनाकारण मला इथे एवढ्या वेळ थांबवून ठेवले. काही कामही सांगितले नाही. खरंच कठीण आहे माझे. आध्या नाहीमध्ये मान हलवत बडबड करत त्याच्या मागेच खाली निघून गेली. सगळे पुरुष डायनिंगभोवती बसले होते. मीना मेड सगळ्यांना नाश्ता सर्व्ह करू लागली. नेहमी पुरुषांना नाश्त्यात जेवणात काही हवं नको बघणारी साक्षी आज तिथे नव्हतीच. तिची नजर नकळत साक्षीला शोधू लागली. आध्याने सक्षमकडे पाहिले, तोही काहीसा नाराज दिसत होता. मीनाताई, साक्षीताई कुठे दिसत नाही, कुठे बाहेर गेल्या आहेत का? मीनाजवळ जात हळूच आध्याने विचारले तशी मीना गोंधळून तिला बघू लागली. तुम्हाला काही माहीत नाही का? मीना गोंधळून तिला विचारू लागली. काय? आध्या आश्चर्याने बोलली. मीना, गप्पा नंतर मारा, सगळ्यांना काही हवं नको ते पहिले बघा. अहिल्याबाईचा आवाज आला आणि दोघींनी त्यांच्या कामावर लक्ष केंद्रित केले. पण आध्याला मात्र साक्षीची काळजी वाटू लागली. मीना, साक्षीसाठी नाश्ता नेऊन दे आणि जरा सांभाळून, त्यांच्या कुठल्याही वस्तूला स्पर्श करू नका. अहिल्याबाई खुर्चीवर बसत बोलल्या. आध्या जी नाश्ता सर्व्ह करत होती तिने चमकून त्यांना पाहिले. मीनाने होकारात मान हलवून साक्षीसाठी प्लेट तयार करून निघून गेली. मोठी आई, साक्षीताईला काय झाले? कुठे आहेत त्या? बरं नाही का त्यांना? आध्या एकावर एक प्रश्न विचारू लागली. त्या काही दिवस दुसऱ्या रूममध्ये राहणार आहेत. अहिल्याबाई एवढ्याच बोलल्या. पण का? आध्या कपाळावर आठ्या पाडून त्यांना बघू लागली. जास्त प्रश्न विचारू नका, नियम आहेत घरची, ती सगळ्यांना पाळावीच लागतात. आध्याकडे रोखून बघत अहिल्याबाई बोलल्या. तिने जानकीबाईकडे, लहान काकूकडे पाहिले तर त्याही नाराजीत नाश्ता करत होत्या. आता आणखी हे कोणते नियम आहे आणि किती नियम आहेत या घरात देवच जाणे. रोज काही ना काही विचित्र ऐकायला मिळते इथे. आध्या विचार करतच नाश्ता करू लागली. काही वेळाने मीना बाहेरून येताना दिसली. कदाचित मागच्या दाराने बाहेर गेली असावी. अंगावरचे कपडे बदलले होते. आध्या तिला बघून अधिकच गोंधळली. नाश्ता झाले तसे आध्या किचनमध्ये आवराआवर करू लागली. मीनाताई, साक्षीताई कोणत्या रूममध्ये आहेत? आध्याने काम करतच विचारले तसे काम करणारे मीनाचे हात थांबले.
तुम्ही तिकडे जाऊ नका वहिनीसाहेब, मोठ्या बाईसाहेबांना कळले ना रागावतील तुम्हाला. मीना तिला अलर्ट करत बोलली. सांगा तर, मी नाही जाणार तिकडे. आध्या काही विचार करून बोलली. तसे मीनाने तिला सांगितले. काम आवरले तसे आध्या हॉलमध्ये आली. कोणीही नव्हते तिथे. त्याच संधीचा फायदा घेत ती मीनाने सांगितलेल्या रूमकडे लपत छपत जाऊ लागली. वाड्याच्या कोपऱ्याच्या ठिकाणी असलेली ती रूम होती. सगळीकडे शुकशुकाट तर शेजारच्या रूम्स बंद. एकदम जुन्या खंडरमध्ये आल्यासारखे फील झाले तिथे. ताई इथे का आल्या असतील? आध्या चौफेर नजर फिरवून स्वतःशीच पुटपुटली. रात्रीच्या वेळेस कदाचित एकटीला तिथे भीती वाटेल असे वातावरण होते हे. तिने हळूच बंद दरवाजावर थाप मारली तसे आत बसून असलेली साक्षी दचकून दरवाजाकडे बघू लागली. आद्या घाबरून इकडे तिकडे बघू लागली. तेव्हाच दरवाजा उघडण्याचा आवाज आला तसे तिने समोर पाहिले तर साक्षी दारात उभी होती. थकलेला मुलूल चेहरा, साधीशी साडी, गळ्यात साधे मंगळसूत्र, डोक्यावर पदर नव्हता. नेहमी सजून धजून राहणारे साक्षीला असे बघून आद्या शॉक झाले. ताई, ताई काय झाले तुम्हाला? बरं नाही आहे का? आद्या तिला हात लावणारच की साक्षी मागे सरकली. आद्या आत येऊ नका आणि मला स्पर्शही करू नका. साक्षी जराशी घाबरूनच बोलली. तसे आत जाणारी आद्या दारातच थांबून साक्षीला आश्चर्याने बघू लागली. ताई नेमके काय झाले? तुम्ही असे विचित्र का वागत आहात आणि इथे काय करताय तेही अशा अवस्थेत? आध्याला खूप प्रश्न पडले होते. अगं हो, केवढे ते प्रश्न, मला काही झाले नाही, तेच आपले मंथली प्रॉब्लेम. साक्षी काहीशी हसत बोलली, पण डोळ्यातील पाणी मात्र ती अडवू शकली नाही. काय पिरियड्स? यासाठी इकडे एकांतात राहायची काय गरज? आध्या शॉक होतच बोलली. रूल्स आहेत या घरचे, सगळेच पाळतात. साक्षी डोळे पुसत कसनुसं हसत बोलली. सगळे म्हणजे स्वरा, छोटी आई, काकू वगैरे? आध्याने आश्चर्याने बोलली. तसे साक्षीने होकारात मान हलवले. अनबिलिव्हेबल, आत्ताच्या काळात कोण असे करतात? आध्या अजूनही शॉकमध्येच होती. ती नवीन पिढीतील मुलगी, घरातील खेळीमेळीचे वातावरण, असे रूल्स तर तिने कधी पाहिलेच नव्हते. या दिवसात तर तिची मॉम खूप काळजी घ्यायची, प्रयागही तिची काळजी घ्यायचा. बरं आध्या, आता तू जा, तुला इथे कोणी पाहिले तर तुला प्रॉब्लेम होईल. साक्षी डोळे पुसत बोलली. पण तुम्ही इथे एकटी? आध्या. फक्त पाच दिवसाचा तर प्रश्न आहे ना आध्या, मग येणारच आहे तिकडे. साक्षी हसतच बोलली. पण तोपर्यंत काय ताई, म्हणजे असे एकटे? वेळेवर काही इमर्जन्सी आली तर? आध्याला विचित्रच वाटत होतं सगळं.
मीना वेळोवेळी गरजेच्या वस्तू घेऊन येत असते, काळजी करू नको. मी ठीक आहे, आता जा तू. बोलून साक्षीने दरवाजा लावून घेत पाठ टेकून तशीच खाली बसली. कोणाला आवडेल असे वाडीत टाकल्यासारखे एकांतात राहायला? ना कोणाशी बोलायचे ना रूमच्या बाहेर निघायचे. ते पाच दिवस जणू एक प्रकारची शिक्षाच होती सगळ्यांसाठी. पण आवाज उठवणारे कोणी नव्हते. घरातील रीत म्हणून इच्छा नसतानाही मुकाट्याने सहन करायचे. आध्या कितीतरी वेळ त्या बंद दरवाजाकडे बघतच राहिली. काहीतरी मनाशी ठरवून ती अहिल्याबाईच्या रूममध्ये निघून गेली. मोठी आई, येऊ का? आध्याने दारातून त्यांना आवाज दिले तसे बेडवर बसून बुक वाचत असलेल्या अहिल्याबाईंचे लक्ष तिच्याकडे गेले. आध्या, तुम्ही इकडे काही काम होते का? अहिल्याबाई बुक बंद करून सावरून बसल्या. आध्या आत येत त्यांच्या समोर उभी राहिली. नजर झुकलेली, हाताची चुडबुड सुरू होती. नेमके सुरुवात कुठून करावी तिला कळलेच नाही. अहिल्याबाई एकटक तिला न्याहाळू लागल्या. काही बोलायचे आहे का? तिला रोखून बघत शांत स्वरातच अहिल्याबाईने विचारले. मोठी आई, ते साक्षीताई तिथे कोपऱ्याच्या रूममध्ये. हाताची चुडबुड करत आध्या बोलण्याचा प्रयत्न करू लागली. हां, त्याचे काय? तुम्ही तिकडे गेले तर नव्हते ना? अहिल्याबाई घाईनेच बोलल्या. ना नाही मोठी आई, आध्या जरा खोटंच बोलली. ते मीनाताई सांगत होत्या, पिरियड्स आले की प्रत्येकाला त्या रूममध्ये जावं लागतं. आध्या नजर झुकवून बोलली. हो, तुम्हीही ही गोष्ट लक्षात ठेवा, अहिल्याबाई बोलल्या. पण मोठी आई, आत्ताच्या काळात कोण एवढं पाळतं? म्हणजे एकदम कोपऱ्याची रूम वगैरे? आध्या केविलवाणा त्यांच्याकडे बघू लागली. आत्ताच्या काळात कोणी पाळतात कोण नाही त्याचा आपल्याशी काही संबंध नाही. पण आपल्या घरात ही प्रथा खूप आधीपासून सुरू आहे, आपल्या पूर्वजांपासून, आणि आम्ही या घरची मोठी सून या नात्याने ती प्रथा पुढे नेत आहोत, अहिल्याबाई बोलल्या. पूर्वीपासून ही प्रथा होती म्हणून आत्ताही असायलाच हवी असे नाही ना मोठी आई. माफ करा, पण मी आत्ताच साक्षीताईला भेटून आले. एका दिवसात कशी अवस्था झाली त्यांची. आध्या बोललीस की अहिल्याबाई मोठ्याने ओरडल्या. आध्या, तुम्ही तिकडे कसे गेले आणि तिथून आंघोळ न करताच आमच्याकडे आलात? पूर्ण घर बाटवले तुम्ही. आमचे नियम तोडलेले आम्ही खपवून घेणार नाही. आध्या, आम्ही आधीच तुम्हाला सांगितले होते, मग हिंमत कशी झाली तुमची? अहिल्याबाई डोळे मोठे करून तिला बघत रागाने धुसफुसत बोलू लागल्या. मोठ्याने बोलल्याने त्यांचे श्वास फुललेले.
माफ करा आई, पण मला तुमचे हे रूल्स मान्य नाही. आम्हा बायकांना मिळालेली देवाची सगळ्यात अनमोल भेट आहे. मग शुद्ध अशुद्ध मानून त्या स्त्रीला असे सगळ्यांपासून दूर ठेवून काय देवाच्या भेटीचा अपमान करा? या दिवसात मुलींना आपल्या माणसाच्या प्रेमाची, काळजीची गरज असते आणि अशा वेळेस त्यांना सगळ्यांपासून दूर एका बंद खोलीत ठेवणे हे योग्य आहे का? काकू, छोटी आई या वयातही त्यांना हा त्रास सहन करावा लागतो. ती स्त्री पहिलेच त्रासात आहे आणि तिला असे वाडीत टाकून तिच्या दुःखात अधिक भर घालायचे का? तुम्हीही पहिले या सगळ्यातून गेला आहात. खरंच तुम्हाला या सगळ्याचा कधी त्रास नाही झाला का? ही प्रथा कधीच मोडून काढावीशी वाटली नाही? आध्या त्यांच्या डोळ्यात बघत अगतिकतेने बोलली. अहिल्याबाई एकटक तिला बघू लागल्या. त्यांनी कधी असा विचारच केला नव्हता. लग्न होऊन आल्या तेव्हा त्यांच्या सासूबाईंनी त्यांना हे सगळं पाळायला सांगितले. त्यांनीही काही प्रश्न न विचारता मुकाट्याने सगळं पाळत आल्या. त्यानंतर घरातील इतर स्त्रियाही, पण बोलणारे कोणीच नव्हते. आध्या पहिलीच अशी होती की तिने याविषयी बोलणे योग्य समजले. मला तुमच्या भावना दुखवायच्या नाही आई, पण तुम्हीही विचार करा ना, त्या सगळ्यांपासून अलिप्त एका रूममध्ये बंद राहणार, त्यांना हवे असलेले सगळ्या गोष्टी त्यांना वेळेवर पोहोचवले जाणार, पण पाच सहा दिवस ती स्त्री त्या रूममध्ये एकटी ना कोणाशी बोलू शकत, तिला काही त्रास आहे का तेही कोणाला सांगू शकत नाही. मान्य की असे दूर राहिल्याने त्यांना शारीरिक आराम मिळतो, पण मानसिकता बिघडते त्याचे काय? कदाचित एखाद्याच्या मनात हाही विचार येऊ शकतो ना की ही सायकल येऊच नये. आध्या त्यांना शांत झालेले बघून समजावू लागली. अहिल्याबाई एकटक तिला बघू लागल्या. हे नियम आम्ही तयार नाही केले, आमच्या पूर्वजांपासून सुरू आहेत आणि त्यांनी काहीतरी विचार करूनच हे नियम लावले असतील ना. तुमचे म्हणणे कितीही योग्य असले तरी पिढ्यानपिढ्या चालत आलेली प्रथा बंद तर नाही ना करू शकत आम्ही. तुमचे बोलून झाले असेल तर आता तुम्ही जाऊ शकता आणि हो, पहिले आंघोळ करूनच घरामध्ये फिरा. अहिल्याबाई त्यांच्या मतावर ठाम होत्या. शेवटी जुनी पिढी, एकाएकी बदल त्यांच्या पटचनी पडणार नव्हतेच. पण आई, वेळेवर काही प्रॉब्लेम्स आले तर? आध्याची तरीही केविलवाणी धडपड सुरू होती. आजपर्यंत तर असं काही प्रॉब्लेम नाही आले आणि पुढेही येणार नाही. तुम्ही आता येऊ शकता. जाताना मेडला घर साफ करायला सांगून जा. अहिल्याबाई तिच्याकडे रोखून बघत त्यांच्या भारदस्त आवाजात बोलल्या. आध्या हताश सुस्कारा सोडून बाहेर निघून गेली तर अहिल्याबाई बेडवर बसून विचारात हरवल्या. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.